रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मंडळी, आज आपला हा पहिलाच ब्लॉग असणार आहे, पण जरा खास असणार आहे. म्हणूनच आपल्या पहिल्या ब्लॉगसाठी आम्ही निवडली आहे अशीच एक अनोखी रेसिपी. हिवाळा सुरू झाला की लगेच वेध लागतात ते शेतातल्या पार्ट्यांचे. आणि जेव्हा कोकण आणि रायगडचा विषय येतो तेव्हा पोपटीशिवाय हिवाळा अपूर्णच आहे बरं का. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहूयात पोपटी म्हणजे नक्की काय असते आणि ती कशी बनवली जाते. इथे सर्व तयारीनिशी आम्ही पोहोचलो आहेत पोपटी पार्टीसाठी. पोपटी हा उत्तर कोकणातला एक पारंपरिक पदार्थ आहे. मी तर याला कोकणी बार्बिक्यू म्हणेल. ते का तर ते तुम्हाला पुढे समजेलच. पोपटीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे हा बांबुर्ड्याचा पाला. या बांबुर्ड्याच्या पाल्याला विशिष्ट औषधी असा सुगंध असतो आणि या पाल्यामुळेच पोपटीला चवही छान येते. पोपटीची जी ही तयारी सर्व चालू आहे ते करणारे महाशय म्हणजे हे आमच्या अहोंचे एकदम जिवलग मित्र. मित्रांच्या सुखात दुखात आनंदात आणि अडीअडचणींना कामी येणारा हा राजा माणूस. सांगायचं तात्पर्य हेच की प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक तरी मित्र नक्की असावा. पोपटी बनवण्यासाठी इथे एका मडक्यामध्ये थोडासा बांबुडीचा पाला घालून घेतला आहे आणि त्यानंतर काही भाज्या घेतल्या आहेत. आता यामध्ये चवळीच्या शेंगा, वालपापडीच्या शेंगा, बटाटे, गाजर, मका आणि काही रताळे घेतले आहेत. या सर्व भाज्या धुवून त्यांना हळद, मीठ आणि काही घरगुती मसाले लावून घेतले आहेत. त्या घरगुती मसाले म्हणजे जसं की लाल तिखट, धना पावडर, थोडासा गरम मसाला. या बांबुर्ड्याच्या पाल्यावरच या काही भाज्या घातल्या जातात आणि पुन्हा या भाज्यांवर एक या पाल्याचा थर दिला जातो आणि त्या थरावरच पुन्हा भाज्यांचा एक थर केला जातो आणि हे मडकं गच्च भरून बांबुर्ड्याच्या पाल्याने बंद केलं जातं. आम्ही शुद्ध शाकाहारी माणसे, त्यामुळे आम्ही ही व्हेज पोपटी तयार केली आहे. नॉनव्हेज खाणारी माणसे यामध्ये मसाला लावलेली अंडी आणि चिकन घालतात, त्यामुळे या रेसिपीला कोकणी बार्बिक्यू म्हटले तरी वावगं ठरणार नाही. एकीकडे पोपटीची तयारी चालू आहे तर इथे आमचा किलबील परिवार दुसऱ्या काकांसोबत लॉलीपॉप खाण्याची मजा लुटत आहे.
त्याच्यावरून अजून पाला टाकायचा, त्याच्यावरून अजून पाला टाकायचा.
इथे आता दुसरं मडकं भरायला चालू झालं आहे.
खूप मेहनतीचं काम आहे. मडकी भरून झाली. मातीचा चिखल लावून आता या मडक्याचं तोंड बंद करून घेतलं आहे.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
तुम्ही पाहू शकता, या मडक्याला बाहेरच्या बाजूने देखील माती लावून घेतली आहे आणि आता हे मडकं भाज्या शिजण्यासाठी उलटं करून या आगीमध्ये ठेवलं आहे.
इथे आमच्या सानू आणि गाथा या दोघीचा डान्स चालू होता. 25-30 मिनिटांनंतर आता आपली पोपटी तयार झाली आहे. एकदा मडकं बाहेर काढलं आणि उघडलं की त्यातून जो सुगंध येतो ना, तो शब्दात सांगण्यासारखा नाही. चला तर मग मंडळी, इथे आमची पोपटी दह्यासोबत आणि चटणीसोबत ताव मारण्यासाठी तयार आहे. निसर्गाच्या सानिध्यात या पोपटीचा आनंद खूप छान वाटला. मंडळी, तुम्ही कधी असा पोपटीचा आनंद घेतलाय का? नसेल घेतला तर या हिवाळ्यात नक्की घ्या. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या पोपटीचे फोटो आमच्यासोबत अवश्य शेअर करा. ब्लॉग आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
उसके मन में था.